आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. cashless harisal चा raj thackarey यांनी भांडाफोड केल्यानंतर ulhasnagar मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी देशातले पहिले cashless गाव धसईचा reality check केला. पाहूया या रियालिटी चेकमध्ये काय सत्य बाहेर आले. murbad शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या कुशीत धसई गाव आहे. हे गाव नोटबंदीनंतर चर्चेत आलं. ते cashless व्यवहारासाठी महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री sudhir mungantivar यांनी धसईमध्ये जाऊन दुकानातून तांदळाची cashless खरेदी केली होती. त्यानंतर अनेक माध्यम प्रतिनिधींनी धसईमध्ये जाऊन 1 रुपयाचे चॉकलेट देखील cashless पद्धतीने खरेदी करून दाखविले. मात्र सध्या या धसईमध्ये cashless व्यवहार चालू आहे का हे तपासले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी प्रदीप गोडसे, संजय घुगे आणि बंडू देशमुख यांनी. या रियालिटी चेकमध्ये sudhir mungantivar यांनी तांदूळ खरेदी केलेल्या गुरुकृपा किराणा स्टोअरमधून मनसे पदाधिकाऱ्यांनीही तांदूळ खरेदी केले. दुकानदारानेही cashless पद्धतीने व्यवहार केल्याने प्रथम धसई cashless गाव असल्याचे आम्हालाही वाटले. पाहूया हा cashless व्यवहार कसा झाला. या दुकानातून मनसेच्या कार्यकर्त्यांनी 5 किलो तांदूळ खरेदी केले. त्यासाठी त्यांनी cashless पद्धतीने 320 रुपये अदा केले. गुरुकृपाप्रमाणे धसईच्या अन्य दुकानात देखील ही सुविधा आहे का हे तपासण्यासाठी पाटणकर यांच्या किराणा दुकानात मनसे कार्यकर्ते गेले. त्यांनी 1 किलो डाळ खरेदी केली. कार्ड देताच त्यांनी तर मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे स्वाईप मशीन बँकेत जमा केल्याचे सांगत रोखीने पैसे घेतले.
नेट सर्व्हिस नाही आहे.
नेट सर्व्हिस नाही सर इथं, cashless काहीच नाही.
हां, मग त्याच्यामुळे आम्ही मशीन जमा केले. आमचे पैसे पण आम्ही त्यांना योगदान पण दिलेले आहे. आम्ही पैसे आमचे जात होते, कमिशन कापलं जायचं ना, आम्ही योगदान देत होतो.
नेटवर्क नसल्यामुळे ते परत करावं लागलं.
देशाबरोबर आम्ही आहोत.
नाविलाज.
कडक उन्हावर उपाय म्हणून पाटणकर किराणा समोरच्या आईस्क्रीम दुकानातून अमूलचे कोन खरेदी केले. आईस्क्रीमचे पैसे देण्यासाठी गेले असता दुकानदाराने आम्ही बँकेकडून स्वाईप मशीन घेतले नसल्याचे सांगत रोखीने पैसे घेतले. काय म्हटलं दुकानदार, पाहूयात.
तुमच्याकडे मशीनच नाही का?
नहीं नहीं.
पण आधी मशीन दिलीच नाही का तुम्हाला?
मशीन का नाही घेतली?
मशीन इधर बैंक में गए थे हम लोग, तो अभी नहीं, उसने बोला नेटवर्क का प्रॉब्लम है ना सर.
नेटवर्क का प्रॉब्लम है?
मोबाइल को भी रेंज नहीं, आप देखो इधर एयरटेल वगैरह कुछ पकड़ता भी नहीं इधर, खाली जियो ने वो आया उसका होएगा, देखो आप.
तो मोबाइल को भी रेंज नहीं है?
अब उसका होएगा तो उसका भी चलेगा ना सर.
ज्या धसईमध्ये 1 रुपयाचे चॉकलेटही cashless ने खरेदी केलेले दाखविले होते, त्या गावात भाजी विक्रेता कार्ड बघून दचकला. त्यानेही रोखीने पैसे द्या असे सांगितले.
पैसे घेऊन घ्या तर.
तुमच्याकडे मशीन नाही का? नाही का?
मशीन असेल ना? नाही.
दिलं
मशीन नाही ना.
भाजी विक्रेत्याच्या बाजूला चप्पलच्या दुकानात मनसे पदाधिकारी गेले. त्यांनी एक चप्पल खरेदी केली, तिथेही cashless ची नकार घंटा वाजली. त्यामुळे 100 रुपये रोखीने द्यावे लागले. हा दुकानदार या व्यवहाराबाबत काय म्हटला, पाहुयात.
ते नाही आमच्याकडे. स्वाईप मशीन नाही आहे बहुतेक. नाही, मशीन नाही.
मशीन नाहीच आहे.
मशीन नाही. आता कार्ड पेमेंट नाही होऊ शकत.
मशीन वापरतच नाही.
कॅश आमच्याकडे नाही. मशीन आहेच नाही का?
मग तुम्ही काय कॅश नाही वापरत? पण मध्ये कधी होतं ना वाटतं.
नाही, आपल्याकडे होते मागे, पण ते कुठं कोणत्याकडे नाही. तसं जर इथं सगळे खेडेगावचे लोक तसे कोणत्याकडे इथं नाहीच आहे.
नाहीच आहे का ते?
उचित कोणाकडे तरी असं, बाकी सगळ्यावर रोखलं असं.
रोखलेच होतं का व्यवहार?
हां.
मशीन मशीन दिले होते का तुम्हाला पहिले?
खेडेगावचे लोक. फर्स्ट काय घेतोय फाटोर लोकांची.
तुम्ही घेतले होते का अगोदर?
ठीक आहे, चला.
कार्डाने आमच्याकडे ते ह्या सोय नाही, मशीन नाही ना, आम्हाला ते एवढं शिक्षण नसल्यामुळे ते जमत पण नाही. आणि ते सगळे खेडेगावचे लोक आहेत ना, त्यामुळे ते कार्ड काय चालत पण नाही.
पण बँकेत खाती आहेत ना सगळ्यांची?
खाते आहेत.
पण कार्ड नाहीत.
कार्ड सवाल नाही अरे, खेडेगाव ना.
जमतच नाही ते. खेडेगावचे लोक सगळे.
टोटल.
धसईमधल्या प्रसिद्ध गणेश वडापाव सेंटरमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी वडापाव आणि पकोड्यांवर ताव मारला. पैसे देण्याच्या वेळी कार्ड देताच तिथेही नकार घंटा.
रुपये. हा सर्व बिसलेरी.
हा, अरे पण आता कार्डच आहे ना, पैसे तर नाही आहे. पण आता हे गाव तर cashless म्हणून त्याला घोषित केलंय आणि मग कार्ड नाही चालत असं कसं काय? हा
27 रुपयाला काका, 27 रुपयाला.
नाही, पण 1 रुपयाचं चॉकलेट कार्डने घेतलेलं आहे तर 27 रुपये कसं काय?
लॉस आहे ना यामध्ये आमचा.
कसं काय लॉस आहे पण?
स्वीप मशीन आहेच नाही का? मशीन नाहीच आहे.
मशीन नाही.
नावच कॅश.
या गावाचं नाव
बाजूच्या दुकानातून पाण्याची बाटली घेतली, त्यानेही कार्ड घेण्यास नकार दिला. दोघांनीही रोखीने पैसे घेतले.
cashless बोललं जातं, परंतु इथे साधे नेट नाही, मोबाईलला नेटवर्कसुद्धा नाही, तर cashless लांबचीच गोष्ट आहे जरा.
नाव काय भाऊ तुझं?
माझं विपुल सुरोशे. आणि इथे आमच्या इथे नेट तर नाहीच आहे आणि नोकऱ्यांचं तर बोलून फायदाच नाही, कारण की इथे काहीच नाही आहे. नोकऱ्यांना जर बोललं तर इथून तर Kalyan पर्यंत आम्हाला 80 रुपये तिकीट जातो, तर येऊन जाऊन परवडणार पण नाही. नेट तर नाहीच नाही, तर cashless बोललं जातं सगळ्या काही गोष्टी.
नेटच नाही तर cashless कसं होणार ना?
कसा होणार? आणि सगळं असंच चालले, ते येतात जातात, निवडणुका होतात, बाकीचं दुर्लक्ष करतात, थापा मारतात सगळे.
कोणता नेटवर्क असतं मोबाईलला इकडे? एक तरी असतं का नेट?
येतो आला तर कदाचित फोन येतो, नाहीतर ते पण नाही येत कधी.
असाच काही प्रकार चिकन सेंटर आणि मच्छी विक्रेत्यांच्या दुकानात घडला. त्या ठिकाणी दुकानदार काय म्हटले पाहूयात.
उद्घाटन झालं ना त्यावेळेस 45 मशीनी त्यांनी दिल्या आणि बाकीच्या मशीन आम्ही देणार आहोत असं त्यांनी सांगितलं.
मशीन नाही का तुमच्याकडे? स्वीप मशीन नाही? दिलीच नाही का? घेतली नाही? दिलीच नाही?
ते cashless होतच नाही तर घेऊन करणार काय?
अच्छा, cashless होतच नाही का?
नाही, cashless तेव्हा पण नाही झालं, आता पण नाही झालं ना. तेव्हाच चालू नाही cashless.
अच्छा, म्हणजे सरकार सगळं थापा मारतं.
ते तर आता मी तर नाही बोलू शकत.
आता.
धंदावाला माणूस.
एका ग्राहकाने गाव cashless झालेले नसले तरीही काँक्रिटी रोड आल्यामुळे गावाचा विकास झाला असे सांगितले.
cashless झाला तर तुमच्या गावाला नक्की काय फायदा झाला आहे?
फायदा आला म्हणजे असा रस्त्याचं कामं झाली पूर्ण गावामध्ये, प्युअर ब्लॉकचे रस्ते असतील पूर्ण. म्हणजे ह्या इथे येणारे जे नेते होते म्हणजे सुधीर भाऊ mungantivar, त्याच्यानंतर इथले आमदार, त्यांच्यामुळं इथं थोडासा फायदा झाला आहे.
किती निधी आला तरी?
तरी 1 कोटी रुपये तर या रस्त्याला आले, पण अंतर्गत दुसरे पण फार असे जवळजवळ 50 एक कोटी रुपये आलेत असे. म्हणजे 1.5 कोटी परत तिथं निधी आलेला आहे.
आणि या सरकारमुळे थोडासा फायदा झाला आहे.
याबाबत मनसेचे पदाधिकारी काय म्हटले ऐकूया.
भारतामध्ये हे जे धसई हे गाव जे फेमस झालं, cashless गाव म्हणून हे जे ओळखीला आलं, परंतु आज आमची मनसेची टीम तिथे जाऊन वस्तुस्थिती काय आहे हे बघायला जेव्हा आम्ही गेलो, पण तिथल्या लोकांना cashless काय हेच माहिती नाही. बरेचसे आम्ही दुकानामध्ये गेलो, तिथे सामान खरेदी केलं, तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की cashless हा प्रकार आमच्याकडे नाहीच आहे. सुरुवातीला काय एक दोन मशीन काय घेतल्या होत्या, स्वेप मशीन, त्याच्यानंतर काय मशीन वगैरे काय ते सगळं बंदच होत्या आणि नेटवर्क नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम, म्हणजे असे बरेचसे तिथे आम्ही त्रुटी आढळून आल्या. आणि हे एक धंदा एक खोटं आहे आणि BJP म्हणजे थापा मारता cashless असं हे धसई गाव कुठल्याच प्रकारचं नाही. तिथल्या लोकांचंही म्हणणं आहे की हे सरकार भूल थापा देतं आणि हे cashless गाव नाही, हे आम्ही इथे ते सिद्ध करून देतो.
भारत सरकारने म्हणजेच भाजपा सरकारने भारतामध्ये पहिलं गाव cashless म्हणून हे thane जिल्ह्यातलं जे murbad तालुक्यामधलं धसई गाव म्हणून घोषित केलं. परंतु वस्तुस्थिती जाऊन बघितली तर त्या ठिकाणी कोणताही cashless व्यवहार त्या ठिकाणी दिसण्यात आला नाही. एक दुकान होतं ज्या ठिकाणी sudhir mungantivar यांनी त्या ठिकाणी तांदूळ विकत घेतले होते, तर ते एक दुकान जर सोडलं तर त्या व्यतिरिक्त कोणत्याही दुकानामध्ये cashless व्यवहार होताना दिसून आला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे काही दुकानदारांना तर cashless हे वस्तू काय म्हणजे काय चीज आहे cashless हेच त्यांना माहीत नाही. ATM card जेव्हा आम्ही त्यांना डेबिट कार्ड देतो तर हे कार्ड बघून काय जण थक्कच झाले, हे वस्तू काय आहे? म्हणजे ह्या प्रकारचे भूलथापा या महाराष्ट्र सरकारने, या भारत सरकारने, भाजप सरकारने दिल्या आहेत आणि या प्रकारचं कोणतंही cashless व्यवहार या ठिकाणी झालेला नाही. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये या जनतेने या भाजप सरकारला हा धडा म्हणजे निवडणुकीमधून त्यांना हद्दपार केलं पाहिजे. ह्या मोदी आणि शहाला या भारतामधून हद्दपार करून एक नवीन इतिहास रचला पाहिजे.
आम्ही जेव्हा धसई गावात गेलो तर त्या गावामध्ये मोबाईलला नेटवर्क नव्हतं. त्या ठिकाणी कुठेही वायफायची सुविधा उपलब्ध नाही आहे. जर आपल्याला एखादं गाव cashless किंवा digital करायचं असेल तर तिथे इंटरनेट सेवा अत्याधुनिक असली पाहिजे, परंतु तिथे इंटरनेट सेवाच उपलब्ध नाही आहे, मोबाईलला नेटवर्क नाही आहे, वायफायची कुठली सुविधा नाही आहे, तर तिथे cashless चालणार कसं? कारण या सरकारने फक्त जाहीर केलं की हे गाव cashless आहे, परंतु cashlessसाठी ज्या सुविधा लागतात अशा कुठल्याही सुविधा त्या गावामध्ये उपलब्ध नव्हत्या. त्याच्यामुळे हे सरकारने जे घोषित केलं हे साधारण खोटं आहे आणि साफ खोटं आणि खोटंच आहे. त्यामुळे हे थापाडे सरकार आहे एवढंच मी सांगेन.
या सर्व घटनाक्रमानंतर एक मात्र निश्चित झाले की धसई गाव हे 100% cashless झालेले नाही. kalyan, ulhasnagar, dombivli व्यापारी शहरांमध्ये cashless व्यवहार होत नसताना kalyan पासून 60 किलोमीटरवर असलेल्या धसई गावाला भारतातले पहिले cashless गाव जाहीर करणे म्हणजे निव्वळ फेकूगिरी असल्याचे समोर आले. Bureau report, Swanand media, Murbad.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.